आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये कधी कधी भारत अशा काही गोष्टी करतो की मला खरंच समजत नाही की एक भारतीय म्हणून मला त्या निर्णयाचा अभिमान वाटायला पाहिजे की माझ्या तळपायाची आग मस्तकात जायला पाहिजे. 2 दिवसांपूर्वी बातमी आली की भारताने पाकिस्तानला त्यांच्या देशात येणाऱ्या एका मोठ्या संकटाबद्दल आधीच माहिती दिली, त्यामुळे पाकिस्तानमधील शेकडो लोकांचे प्राण वाचले. या बातमीमध्ये पुढे असं म्हटलंय की भारताने मानवतावादी दृष्टिकोनातून पाकिस्तानला ही मदत केली आहे. ही बातमी वाचून प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटेल की यार काय भारी देश आहे आपला, जो पाकिस्तान भारताला कायम बर्बाद करण्याची स्वप्ने बघत असतो, ज्या पाकिस्तानने आपल्याबरोबर 4 मोठी युद्ध केलेत, ज्या पाकिस्तानने आपल्यावर शेकडो आतंकवादी हल्ले केलेले आहेत, ज्यामध्ये हजारो निष्पाप भारतीयांचं प्राण गेलेले आहेत, त्याच पाकिस्तानातील नागरिकांचे प्राण वाचवण्यासाठी भारताने मदत केली. आता इथपर्यंतची ही बातमी तरी खरोखरच अभिमानास्पद आहे. पण थांबा, गोष्ट इथे संपत नाही. भारताने केलेल्या या मदतीवर पाकिस्तान सरकारची जी प्रतिक्रिया होती आणि पाकिस्तानी मीडियाने आणि पाकिस्तानी जनतेने भारताच्या या मदतीवर काय रिॲक्शन दिली हे कळल्यावर तुमच्याही तळपायाची आग मस्तकात गेल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग जाणून घेऊया नेमकं काय काय घडले. नमस्कार, मी प्रमोद खरात, स्वागत करतोय तुमचं the Marathi बाणामध्ये. तुम्हा सर्वांनाच माहिती असेल की सध्या भारताच्या उत्तरेला स्पेशली जम्मू काश्मीरच्या एरियामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत आहे. यामुळे त्या भागातील सर्व नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. अशा परिस्थितीत तावी नदी, जी चिनाब नदीची एक उपनदी आहे, आणि सतलज नदी या दोन्हींमध्ये पुराचा धोका वाढला आहे. तावी आणि सतलज या दोन्ही नद्या भारतातून वाहत जाऊन पाकिस्तानमध्ये जातात. त्यामुळे भारताने पाकिस्तानच्या हाय कमिशनमध्ये ही बातमी पोहोचवली की भारतातून तुमच्या देशात वाहत येणाऱ्या या दोन नद्यांना अतिवृष्टीमुळे पूर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या देशातील ज्या ज्या भागातून या नद्या वाहतात तिथल्या आसपासच्या लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवा. पाकिस्तान सरकारने सुद्धा भारताने दिलेल्या या खबरदारीच्या इशाऱ्यावर लगेच काम करायला सुरुवात केली आणि त्यांच्या नागरिकांना त्यांनी सुरक्षित ठिकाणी नेल्यामुळे शेकडो पाकिस्तानी नागरिकांचा जीव वाचला. सुरुवातीला तरी पाकिस्तानी सरकारने आपल्या लोकांना हे सांगितलं की भारताने आम्हाला संभाव्य पुराबद्दल आधीच वॉर्निंग दिलेली, त्यामुळे आम्ही सर्वांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवू शकलो. पण नंतर पाकिस्तानी मीडियाचं रडगाणं चालू झालं की भारताने हे पाणी मुद्दाम पाकिस्तानमध्ये सोडले. पाकिस्तान सरकारने या गोष्टीवर आक्षेप नोंदवला की भारताने आम्हाला पुराची वॉर्निंग तर दिली, पण ती हाय कमिशनद्वारे का दिली? बेसिकली पाकिस्तानी सरकारचं म्हणणं हे आहे की भारताने आम्हाला संभाव्य पुराबद्दलची माहिती ही हाय कमिशनद्वारे न देता इंडस वॉटर ट्रीटीच्या अंतर्गत जे एक मेकॅनिझम आहे, म्हणजे परमनंट इंडस कमिशन यांच्याद्वारे द्यायला पाहिजे होती. आता तुम्ही म्हणाल की छ्या आईला हे काय नाटक आहे पाकिस्तानचं, माहिती दिली त्याचे उपकार मानायचे सोडून ती माहिती परमनंट इंडस कमिशनद्वारे न देता हाय कमिशनद्वारे का दिली, यावर काय पाकिस्तान रडत बसलाय. पण मित्रांनो, इथेच सगळा खेळ खेळला गेला. या केसमध्ये भारत सरकारने आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या दृष्टिकोनातून एक भारी डाव टाकलाय.
तुम्हा सर्वांना माहीतच असेल की 22 एप्रिल 2025 रोजी झालेल्या पहलगाम हल्ल्यानंतर भारताने इंडस वॉटर ट्रिटी अनिश्चित काळासाठी सस्पेंड केली होती. इथे एक गोष्ट लक्षात घ्या की भारताने इंडस वॉटर ट्रिटी तोडलेली नाही आहे, तर ती अनिश्चित काळासाठी सस्पेंड केलेली आहे. या इंडस वॉटर ट्रिटी अंतर्गत येणाऱ्या रावी, सतलज, बियास, चिनाब, इंडस आणि झेलम या सहा नद्यांमध्ये असणाऱ्या पाण्याचा आणि पावसामुळे वाढलेल्या पाण्याचा कधी, कसा व किती प्रमाणात विसर्ग करणार आहोत याचा डेटा भारत पाकिस्तानबरोबर शेअर करत होता. आणि ज्या कमिशनद्वारे भारत पाकिस्तानला हा डेटा देत होता त्या कमिशनचं नाव आहे परमनंट इंडस कमिशन, त्याच्याबद्दल मी मगाशी वर बोललो होतो. आता ही इंडस वॉटर ट्रिटी भारताने सस्पेंड केल्यानंतर या सहा नद्यांमध्ये असणाऱ्या पाण्याचा डेटा भारत आमच्याबरोबर शेअर करणार नाही. त्यामुळे भारत या नद्यांचं कितीही पाणी कधीही सोडू शकतो आणि कधीही त्यांचा प्रवाह थांबवू शकतो. यामुळे पाकिस्तानमध्ये कधी पूर आणायचा किंवा कधी दुष्काळ पाडायचा हे सगळं भारताच्या हातात राहील. त्यामुळे आमचे निष्पाप लोक मरतील आणि आमच्या शेतीचं खूप नुकसान होऊन आमच्यावर उपासमारीची वेळ येईल, असा कांगावा पाकिस्तान प्रत्येक आंतरराष्ट्रीय संघटनांसमोर करत होता. त्यामुळे मानवतेच्या दृष्टिकोनातून संपूर्ण जगाने या मॅटरमध्ये लक्ष घालून भारताला इंडस वॉटर ट्रिटी पुन्हा चालू करायला भाग पाडावे असं पाकिस्तानचं म्हणणं होतं. पण आता या परमनंट इंडस कमिशनला बायपास करून भारताने हाय कमिशनद्वारे पाकिस्तानला येणाऱ्या पुराची माहिती देऊन एक स्ट्रॉंग इंटरनॅशनल मेसेज सेंड केलाय की इंडस वॉटर ट्रिटी ही आम्ही पूर्णपणे सस्पेंड केलेली आहे आणि भविष्यातही ती पुन्हा चालू करण्याचा आमचा कुठलाही विचार नाही. पण मानवतेच्या दृष्टिकोनातून भारत येणाऱ्या संभाव्य पुराची माहिती पाकिस्तानला नक्की देईल, पण ती हाय कमिशनद्वारेच दिली जाईल. या एका चालीमुळे भारताने एकाच दगडात दोन पक्षी मारलेत. एक म्हणजे पाकिस्तानचा व्हिक्टीम कार्ड खेळण्याचा डाव हाणून पाडलाय आणि दुसरा म्हणजे सर्व देशांना एक सुप्त इशारा दिलाय की काहीही झालं तरी इंडस वॉटर ट्रिटी आम्ही पुन्हा चालू करण्याच्या विचारात नाही आहोत. आता हे सगळं ऐकून तुम्हाला असा प्रश्न पडेल की पाकिस्तानला येणाऱ्या संभाव्य पुराची माहिती देऊन त्यांच्या लोकांचा जीव वाचवणे हा भारताच्या आंतरराष्ट्रीय डावपेचाचा भाग होता की काय? तर तसं नाही आहे मित्रांनो. भारत हा पहिल्यापासूनच मानवतावादी दृष्टिकोनाचा प्रसार करणारा देश राहिला आहे. मानवतावाद हा आपल्या रक्तात आहे. याची अनेक उदाहरणे देता येतील. 2023मध्ये ज्यावेळी टर्कीमध्ये एक मोठा भूकंप आला होता, त्यावेळी सुद्धा भारताने ऑपरेशन दोस्त लॉन्च केलं होतं आणि टर्कीला सर्वतोपरी मदत केली होती. पुढे जाऊन याच टर्कीने ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तानला ड्रोन्स आणि शस्त्रे पुरवली होती. मालदीव्स आणि बांगलादेश या दोन्ही देशांनाही भारत वेळोवेळी त्यांच्या देशातील वेगवेगळे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करण्यासाठी मदत करत आलाय आणि आज हे दोन्ही देशही भारताविरुद्ध काही ना काही कारस्थान करत असतात. त्यामुळे कधी कधी ना असं वाटतं की अशा देशांना मदत करून भारताला नेमकं मिळतं तरी काय? त्यांना कितीही मदत केली तरी हे बांगलादेश, मालदीव, टर्की यांच्यासारखे देश कधी ना कधीतरी भारताविरुद्ध काही ना काहीतरी कारस्थान करतच असतात आणि यांची ही असली कारस्थानं बघून आपल्यासारख्या सामान्य भारतीय नागरिकाची तळपायाची आग मस्तकात जाते. पण हे 3-4 देश काय आपले एवढे हाडवैरी नाही आहेत.
पण जो देश भारताचा सगळ्यात मोठा दुश्मन आहे त्या पाकिस्तानला आजपर्यंत आपण काय काय आणि कशी कशी मदत केली आहे तेही एकदा बघूया. 2001मध्ये अमेरिकेच्या वर्ल्ड ट्रेड सेंटरवर झालेल्या हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानला मानवतेच्या दृष्टिकोनातून खूप सारी मदत केली होती. 2005 साली ज्यावेळी पाकिस्तानमध्ये भूकंप आला होता त्यावेळी भारताने 25 टन अन्न, वस्त्र व मेडिकल सामान पाकिस्तानला पुरवलं होतं. 2010मध्ये सुद्धा येमेन या देशात उलथापालथ चालू असताना भारताने पाकिस्तानी नागरिकांना त्या देशातून बाहेर काढण्यासाठी मदत केली होती. 2010मध्ये ज्यावेळी पाकिस्तानमध्ये महापूर आला होता त्यावेळेस तत्कालीन भारत सरकारने पाकिस्तानला तब्बल 25 मिलियन डॉलर्सची मदत केली होती. लक्षात घ्या मित्रांनो, 2010 म्हणजे 2008च्या 26/11च्या हल्ल्याला फक्त 2च वर्ष झाल्यानंतर भारत सरकारने ही भली मोठी मदत पाकिस्तानला मानवतावादी दृष्टिकोनातून केली होती. 2019मध्ये सुद्धा ज्यावेळी पाकिस्तानमध्ये डेंग्यूची साथ पसरली होती त्यावेळी सुद्धा भारताने पाकिस्तानला मेडिकल हेल्प केली होती. आणि ज्यावेळी कोरोना व्हायरसचा आउटब्रेक झाला त्यावेळी चीनमधून पाकिस्तानी नागरिकांना बाहेर काढण्यासाठी सुद्धा भारताने पाकिस्तानला मदत केली होती. आणि आता 2025मध्ये या येणाऱ्या संभाव्य पुराची माहिती देऊन भारताने एक प्रकारे पाकिस्तानची मदतच केली आहे. एवढं सगळं करून हे पाकिस्तान काय सुधारायचं नाव घेत नाहीये आणि तो आजही भारतावर कशा प्रकारे कुरघोडी करता येईल याचाच विचार करत असतो. पण म्हणून भारतानेही पाकिस्तान बरोबर पाकिस्तान सारखंच वागायला पाहिजे का? तर याचं स्पष्ट उत्तर आहे, अजिबात नाही. संपूर्ण जगामध्ये आज भारताची एक वेगळी ओळख आहे. भलेही आपण विकसनशील देश असू, पण भारताचा कणखरपणा, भारताचा मानवतावादी दृष्टिकोन, भारताचा दिलेला शब्द पाळण्याची क्वालिटी, मैत्री सांभाळण्याची कला, सर्व धर्मांचा आदर करण्याची भावना आणि प्रत्येक देशाचा व त्यांच्या संस्कृतीचा आदर करण्याचा गुण, या सगळ्यांमुळे भारताचं सर्वात वेगळं आणि भारी कॅरेक्टर संपूर्ण जगात उठून दिसतं. कारगिल युद्धानंतर ज्या शहीद पाकिस्तानी सैनिकांची प्रेतं त्यांच्या स्वतःच्या देशाने घ्यायला नकार दिला, त्या पाकिस्तानी सैनिकांना त्यांच्या धर्माच्या रीतिरिवाजानुसार दफन करून भारतीय लष्कराने त्यांना मानवंदना दिली होती. जर तुम्ही ऋतिक रोशनचा लक्ष्य मूवी बघितला असेल तर या पिक्चरच्या एंडला अमिताभ बच्चन यांचा याच घटनेवर आधारित एक खूप भारी डायलॉग आहे. अमिताभ बच्चन म्हणतात की ज्या पाकिस्तानने आपल्या भारतीय जवानांच्या बरोबर अमानुष अत्याचार केले ते आपण कधीही त्यांच्या जवानांच्या बरोबर करता कामा नये. हम में और उनमें फर्क है और ये फर्क हमेशा बने रहना चाहिए. आपल्या सगळ्यात मोठ्या दुश्मन देशाची अशा प्रकारे मदत करायला खूप मोठं काळीज लागतं, मनाचा मोठेपणा लागतो, मानवतेचं भान असावं लागतं, समज लागते. हे सगळं असून पण अशा प्रकारचा धाडसी निर्णय घ्यायला दम पण लागतो. त्या सगळ्या गोष्टी आपल्या देशामध्ये आहेत हे बघून खरोखरच आपल्या देशाचा अभिमान वाटतो. या बातमीबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून सांगा. शिवाय वरील देशांना भारत जी मदत करतो तशी मदत भारताने अजूनही करत राहायला पाहिजे का याबद्दलही तुमचं मत सांगा. भारताने सर्वांना समजून घेत व सर्वसमावेशक भूमिका घेऊन आंतरराष्ट्रीय राजकारण केले पाहिजे की अशा देशांची नांगी तिथल्या तिथेच ठेचली पाहिजेत, तेही आम्हाला कमेंट करून सांगा.
आता तरी भारताने पाकिस्तानला आपला चांगुलपणा दाखवायचं सोडून वेळीच त्यांचा काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे का? याबद्दलही तुमचं मत आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.